जगदंबा महिला रेडीमेड या युनिट मध्ये रेड टाकली आणि त्या ठिकाणी बांगलादेशी बारा नागरिक आढळलेले आहेत अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय ही गारमेंटची संस्था आहे ही संस्था अंध आणि दिव्यांग साठी बचत गटाच्या महिलांच्या अंध आणि दिव्यांगासाठी दिव्यांगा प्रचलित आहे रजिस्ट्रेशन आहे आणि ह्या संस्थेमध्ये हे दहा बारा लोक आहेत मला असं वाटतं की अंध आणि दिव्यांगासाठी जर संस्था असेल तर सर, त्यांना सरकारनं भरपूर मदत करावी त्यांना अर्थसहाय्य करावं पण त्या नावाखाली जर चुकीचं काम करत असतील असे जर बांगलादेशी तिथं येऊन तिथं वास्तव्य करत असतील त्यांना ही संस्था संरक्षण देत असेल तर या संस्थेची चौकशी करून अंध आणि दिव्यांगाच्यासाठी काम करत असेल शंभर टक्के संरक्षण देऊ त्याला पण नसल तर त्यांच्यावर कठोर कारवाई करणार का एक तसंच विमानतळाच्या बाजूला जसं या ठिकाणी अक्कलकोट विमानतळाच्या बाजूला गेल्या वर्षभरापासून सोलापूर विमानतळाच्या बाजूला गेल्या वर्षभरापासून अनेक लोक अचानकपणे येऊन तिथे राहिलेले मला असं म्हणायचं आहे की जर खरंच जर त्या ठिकाणी एवढी गर्दी झालेली आहे तर मला असं वाटतं की त्याही ठिकाणी बांगलादेशांचं वास्तव्य असू शकतंय मला असं वाटतं की त्या ठिकाणचे अतिक्रमण असतील ते अतिक्रमण सुद्धा तुम्ही हटवणार का आणि त्या ठिकाणच्या बांगलादेशीच्या जे नागरिक आहेत त्यांची सखोल चौकशी करणार का